इराणी गँगच्या कुटुंबियांकडून पोलिसावर लाठ्याकाठ्यासह दगडांनी हल्ला. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवून इराणी गँगच्या महिला सूत्रधाराच्या घरातून चाळीस लाख रुपयांचे सोन्याचे लगड केले जप्त. सोळा मोटरसायकली आणि गावठी कट्टा जप्त. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात चेन स्नॅचिंग, मोटरसायकली चोरल्याची दिली कबुली. मध्य प्रदेशच्या बडोद ठाणा पोलिसांना हवा असलेल्या आरोपीस जेरबंद करण्यासाठी भुसावळ शहरातील इराणी कॉलनीत बडोदा आणि भुसावळ पोलीस गेले असता येथील इराणी लोकांनी पोलिसांवर दगडफेक, लाठ्याकाठ्यांनी हल्ला केल्याची घटना पंधरा जानेवारीच्या रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास घडली होती. दरम्यान पोलिसांना मारहाण करणाऱ्या आरोपितांना पकडण्यासाठी भुसावळ पोलिसांनी राबवलेल्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी पाहिजे असलेल्या आरोपीसह इराणी गँगच्या सूत्रधार असलेल्या दोन महिलांना बेड्या ठोकून चाळीस लाख रुपयांचे सोन्याचे लगड तर चार लाख ऐंशी हजार रुपयांच्या सोळा मोटरसायकली आणि एक गावठी कट्टा जप्त केल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. मध्य प्रदेशच्या बडोद ठाणा पोलिसांना हवा असलेला करार अली हुजूर अली यास जेरबंद करण्यासाठी बडोदा आणि भुसावळ इराणी कॉलनीत गेले असता तिथं जैनू बाबर अली इराणी, मिंजू जुल्फेकार अली बाबर उर्फ श्री इराणी याची पत्नी नाजमा तालिब अली इराणी, उसनारा सज्जाद अली, मरियमबी जाफर अली जाफरी, मतारी करार अली, नाजिया टिपू शेख, सुकिना हनेन अली, कनिजा हुजूर अली उर्फ चेरी, जुल्फेकार अली बाबर अली इराणी उर्फ श्री जुल्फेकार अली यांचा अल्पवयीन मुलगा हसन अली नियाज अली उर्फ आसू, फातिमा हसन अली, सुकेना हसन अली यांनी पोलिसांवर लाठ्याकाठ्यानं हल्ला चढवत दगडफेक केली होती. या प्रकरणी बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी दुसऱ्या दिवशी कोम्बिंग ऑपरेशन राबवत इराणी गँगच्या सूत्रधार असलेल्या दोन महिलांसह बडोद पोलिसांना हवा असलेल्या करार अलीच्या मुसक्या आवळल्या. इराणी गँगच्या सूत्रधार असलेल्या मरियम बी आणि नाजिया या दोन महिलांच्या घराची झडती घेतली असता घरातून चाळीस लाख रुपये किमतीचे दोनशे सत्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे लगड जप्त करण्यात आले आहेत. तसेच हसन अली, हसनेन अली, अब्बास शेख, सादिक अली आणि इबादत अली यांनी मध्य प्रदेशसह महाराष्ट्रात सोळा ठिकाणी चेन स्नॅचिंगची कबुली दिली आहे. तर कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या चोरीच्या सोळा मोटरसायकली आणि गावठी कट्टा जप्त करण्यात आला असल्याची माहिती भुसावळ पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे.
मैं बात मैं बोल देता हूँ.
डायरेक्ट डायरेक्ट.
पंधरा जानेवारी रोजी एक मध्य प्रदेशवरून एक टीम आलं होतं आगर मालवा जिल्ह्यामधून. त्यांच्याकडे एक अ, पोलीस बतवणीचा गुन्हा झाला होता. त्याच्यामधला आरोपीच्या अटक करण्याकामी इथं आले होते. मग बाजारपेठ पोलीस स्टेशनचं मदत घेतलं, मागितलं आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचं टीम आणि मध्य प्रदेशच्या टीम भुसावळमध्ये इराणी मोहल्लात गेलं, तिथं आरोपींना अटक करण्याच्या प्रयत्नामध्ये तिथलं र- राहणारे लोक, खास करून महिला खूप मोठ्या संख्येने पोलिसांसमोर आलं. पोलिसांवरती हल्ला करण्याचे प्रयत्न देखील करण्यात आले होते आणि अ, त- आणि नंतर शेवटी त्या आरोपींना, जे आरोपीचं नाव आहे खरार अली हुजूर अली, ह्याला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. आणि जे कोणी पोलिसां पार्टींवरती कामा अ, कामामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल केलं. गुन्ह्यामध्ये नऊ महिला आणि चार पुरुषांचा अ, विरोधात गुन्हा दाखल केला. मग नंतर दुसऱ्या दिवशी त्याचा पंचनामा आणि इतर कारवाई करण्याचं अ, कर करत असताना आम्हाला एक बॅग सापडला आणि त्याच्यामध्ये खूप अ, सोन्याचं लगड सापडलेलं आहे. मग त्याच्या अनुषंगाने विचारपूस केलं आणि विचारपूसमध्ये ही निष्पन्न झालं की की अ, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी चेन स्नॅचिंगचं भरपूर गुन्हे ह्या गँगने केलेले आहे असं निष्पन्न झालं. की गँगचं मेन सूत्रधार आहे मरियम बी जाफर अली आणि दुसरा सूत्रधार आहे नजिया शेख, असा दोन मेन सूत्रधार आहे आणि ह्या गँग चालवतात आणि सर्व ठिकाणी यंग मुलांना पाठवत आहेत. आणि एकदा त्यांना चेन स्नॅचिंग करून ह्यांना जे जे काही स्नॅच केलेलं वस्तू ह्यांना दिलं की हे विकण्याचं आणि ह्या जरी अ, कोणी आरोपी अटक झाला त्यांना बाहेर काढण्याचं ही सर्व पूर्ण प्रक्रिया चालवत आहेत. अ, ही जे मुलं जे ॲक्च्युअली कमिट केलेलं आहे त्या मुलांचं नाव आहे हसन अली उर्फ असू, मझहर अब्बास जाफर इराणी, अ, हुसनूर अली जाफर अली इराणी, अब्बास इबादत शेख इराणी, सादिक अली उर्फ आतंक, इबादत अली इराणी ऐसा आरोपी आहे. सर्व मिळून आता सोळा चेन स्नॅचिंगच्या गुन्हा जिल्ह्यामध्ये उघडकीस आणलेला आहे आणि रिकवर केलेलं प्रॉपर्टीचा वजन आहे दोनशे सत्याऐंशी ग्राम आहे आणि आजच्या किमतीमध्ये चाळीस लाख पंचवीस हजार रुपयाच्या किमतीचं आहे. अजूनही त्या मोहल्लामध्ये उभा होता तर सोळा टू व्हीलर तेही देखील आम्ही सीज केलं. त्याच्यामधला एक चोपडा ग पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. उरलेला पंधराचे देखील आम्ही तपास चालू आहे आणि अजूनही एक देशी कट्टा देखील अ, त्यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करण्यात आलेला आहे. आणि सर्व ज्या ज्या ठिकाणी म्हणजे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्यांना वर्क करून त्याचा तपास पुढील तपास करणार आहे. अजूनही काय गुन्हा अ, उघडकीस होण्याची शक्यता आहे.
सर, भुसावळ रेल्वे जंक्शन असल्यामुळे हे लोक बाहेर पण काही केलं डिस्ट्रिक्टच्या बाहेर?
नि- निश्चित, म्हणजे त्यांनी टू व्हीलरमध्ये बाहेर जाणं आणि तिकडनं चेन स्नॅचिंग, पोलीस बतवणी असे गुन्हा केलेले असण्याची शक्यता आहे.
सर, याच्यात अजून काही आरोपी फरार आहेत का?
आहेत, म्हणजे आता अ, अटक तर दोन महिला आणि एक पुरुष आहेत. अजूनही चार पाच आरोपी फरार आहेत, त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे.